प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 8व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याचवर जुलूम करून व खटला चालवून त्याला घेऊन गेले, जिवंताच्या भूमीतून त्याला काढून टाकिले आणि माझ्या लोकांच्या पातकांमुळे त्याला ताडण करण्यात आले, असा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय? यशयाने या अध्यायात आतापर्यंत प्रभू येशू ख्रिस्तावर झालेल्या अन्याय व जुलमाबद्दल बोलताना त्याच्या झालेल्या छळाचे सविस्तर वर्णन केले आहे. मात्र तो आता प्रथमच विधान करीतो की जिवंताच्या भूमीतून त्याला काढून टाकले. जिवंताच्या भूमीतून काढून टाकणे म्हणजेच मारून टाकणे. खरे तर प्रभू येशू स्वर्गीय स्थानी सुखात व गौरवात होता, परंतु त्याने मानवरूप धारण करावे, या भूतलावर यावे व 33.5 वर्षाचे खडतर जीवन जगावे ही देवाची इच्छा होती. तो या भूतलावर आला व निष्पाप व निष्कलंक जीवन जगला. देवाची इच्छा ही देखील होती की पापामुळे सैतान व मरणाच्या जाळ्यात अडकलेल्या मनुष्याला सोडवावे व सार्वकालिक जीवन मिळवून द्यावे, म्हणून त्याने वधस्तंभावर मरावे. त्यानुसारच त्याच्यावर खटला चालविण्यात आला व त्याला मरणदंड देण्यात आला. म्हणूनच यशया सांगतो, त्याला जिवंताच्या भूमीतून काढून टाकण्यात आले. त्याच पित्याचे त्याला अभिवचन होते, तो आपल्या पवित्र पुरुषाला कबरेत कुजण्याचा अनुभव येऊ देणार नाही. म्हणूनच मरण त्याला बांधून ठेवू शकले नाही, कबर त्याला धरून ठेवू शकले नाही. ज्याला जिवंताच्या भूमीतून काढून टाकले तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठून जिवंत झाला. पापामुळे मृत झालेल्या मनुष्याला देवाच्या कृपेने व मनुष्याच्या त्याच्या पुत्रावरील विश्वासाने तारण प्राप्त करून घेण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. आपण देखील या संधीचा लाभ उठवून धन्य ठरावे, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.